शांतीनगर इथं ईव्हीएम मशीनमध्ये बिघाड झाल्यामुळं काही मतदार मतदान न करताच घरी परतलेत.
शांतीनगर भागामध्ये मतदान यंत्रात बिघाड झाल्यानं इथल्या कामगार वर्गाचं मतदान कमी झालं. सकाळी राजर्षी शाहू महाराज हायस्कूल इथं मतदान सुरू झालं आणि पंधरा मिनिटांनी मशीन बंद पडली. तब्बल दोन तास इथं मतदारांची रांग लागली होती. मतदान केंद्र अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी वरिष्ठांना संपर्क करून मतदान मशीन बदलून देण्यासाठी पराकाष्ठा केली. मतदारांनी आपलं म्हणणं अस्मिता विजनशी बोलताना सांगितलं.
दो घंटे में एक तो मशीन बंद है, काम को जाने काम को जाने से लेट हो रहा, वैसे में और और एक घंटा लगता है शायद, ऐसा लग रहा.
कुठं नेमकं स्पॉट काय जागेवर?
शांतीनगर राजश्री शाहू महाराज स्कूल के पास.
हं. दोन तास झाले मशीनच बंद आहे.
दोन तास झाले.
प्रशासनकडून काय मशीनची दुरुस्ती वगैरे काय किंवा चेंजिंग?
चालू आहे, दोन तासापासून चालूच आहे ते. किती उशीर लागतंय काय मग अजून.
माझं नाव सिद्धाराम कोंडदे. आता एक तासापासून राजर्षी शाहू महाराज या केंद्रावर मशीन बंद आहे. कुठल्याही प्रकारचं इलेक्शन बोर्डानं त्याचा दखल घेईना आणि एक लवकरात लवकर दखल घ्यावं. सर्व कामगार लोक कामावर जायचं व्यवस्था असते. लवकरात लवकर ते चालू करावं, नाहीतर वोटिंग कमी प्रमाणात होईल. ते प्रॉब्लेम लवकर सॉल्व्ह करावं लागेल. पोलीस प्रशासन तर सज्ज आहे, फक्त अधिकारी लोक नाहीत.
दोन तास झालं मशीनच बंद आहे.
हां.
कामाला जायचं उशीर झालाय, गर्दी लाईन वाढले, ऊन वाढायला लागलंय. दोन.
तीन तासानंतर ईव्हीएम मशीन बदलून मतदान सुरू झालं. तोपर्यंत अर्ध्याच्या वर जनता विना मतदान करताच निघून गेली.